नमस्कार मंडळी, तब्बल नऊ वर्षानंतर एक लोकप्रिय अभिनेत्री स्टार प्रवाहच्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दोन हजार पंधरा साली झी मराठीवर काहे दिया परदेस ही मालिका खूप गाजली होती. या मालिकेमुळे सायली संजीव ही प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली. त्यानंतर ती कोणत्याही मालिकेत दिसली नाही, कारण ती अनेक चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत होती. मात्र सायली संजीव पुन्हा एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेत्री सायली संजीव स्टार प्रवाहवर कमबॅक करताना आपल्याला दिसणार आहे. अभिनेत्री सायली संजीव आपल्या भेटीला येत आहे. लवकरच आपल्या स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार पुरस्कार सोहळा पाहायला मिळणार आहे. त्यातच नव्या मालिकांची घोषणा होणार आहे. याशिवाय या सोहळ्यात ती डान्स परफॉर्मन्ससुद्धा करताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे आता झी मराठीवर काहे दिया परदेस नंतर सायली संजीव स्टार प्रवाहाच्या नवीन मालिकेत झळकणार आहे. तर मंडळी, तुम्हाला सायली संजीव आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.